रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. झाडे कोणत्या दिशेला लावावी, कोणत्या दिशेला रोप लावणे अशुभ मानले जाते, जाणून घ्या हे वास्तुनियम. हिरवीगार झाडे तुमच्या घराचे सौंदर्य वाढवतातच, पण सकारात्मक ऊर्जा देखील तुम्हाला मिळत असते. पण तुम्हाला माहिती आहे का की वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडे चुकीच्या दिशेने लावल्याने तुमच्या जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. चला तर मग याबद्दलच आपण जाणून घेऊयात. वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेला विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे घराची उभारणी करताना स्वयंपाकघर, देवघर किंवा बेडरूम हे योग्य दिशेला आपण बांधत असतो, कारण यामुळे आपल्या घरात व घरातील व्यक्तींवर याचा शुभ किंवा अशुभ परिणाम हा होत असतो. त्याचप्रमाणे घरात ज्या दिशेला रोप लावली जातात त्या दिशेमुळे जीवनात सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा देखील संक्रमित होत असते. जर तुम्ही घरामध्ये चुकीच्या दिशेने एखादे रोप लावलं तर शुभ परिणामांऐवजी त्यांचे अशुभ परिणाम देखील तुमच्या जीवनावर होऊ शकतात. चला तर मग आज आपण या व्हिडिओतनं तेच जाणून घेणार आहोत की कोणत्या दिशेने रोप किंवा झाड लावणं हे अशुभ मानलं जातं आणि कोणत्या दिशेला शुभ मानलं जातं. चारही दिशांबद्दल आपण शुभ आणि अशुभ असं बघणार आहोत. वास्तुशास्त्रात झाडाचं महत्त्व, घरात रोप लावण्याची परंपरा प्राचीन काळापासून आहे. झाड केवळ आपल्या घरातील वातावरण शुद्ध करत नाही तर सकारात्मक ऊर्जा देखील देतं. जसं की सगळ्यात महत्त्वाचं तुळशी, मनी प्लांट आणि बांबूची छोटी रोपं यासारख्या वनस्पतींना सं संपत्ती, सौभाग्य आणि आरोग्याचं प्रतीक मानलं जातं. मात्र जर ही झाडं चुकीच्या दिशेने घरामध्ये ठेवली तर त्यांचे शुभ परिणाम कमी होतात. वास्तूनुसार दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेने रोप किंवा झाड लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा अतिशय प्रमाणात वाढते. त्याचा कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विशेषतः आता जी नावं सांगते ती ऐका. निवडंग, गुलाबाची झाडं किंवा सुकलेली झाडं दक्षिण दिशेला ठेवू नये. पश्चिम दिशा पश्चिमेला सूर्यास्ताची दिशा असते. या दिशेला रोप लावल्याने घरात आळस, थकवा किंवा मानसिक ताण वाढू शकतो. काटेरी झाडं आजूबाजूला असू नये. गुलाबाचे रोप चालेल, मात्र त्या व्यतिरिक्त कुठलंही काटेरी झाड आपण आपल्या अंगणामध्ये लावायचं नसतं. जर तुम्हाला या दिशेने झाडे लावायची असतील, म्हणजेच दक्षिण दिशेने, तर खूप मर्यादित संख्येने आणि कमी उंचीचे झाडे ठेवा.
ईशान्य दिशेला बघूया. हा कोपरा देव आणि जलतत्वाचे क्षेत्र मानला जातो. त्यामुळे ईशान्य दिशेला जड वस्तू किंवा मोठी झाडे ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. ईशान्य कोपऱ्यात मोठी झाडे किंवा रोपं किंवा कुंड्या ठेवल्याने घरात शांती आणि आनंदात बाधा येते आणि आर्थिक प्रगती देखील थांबते, खुंटते. या दिशांना झाडं व रोपं लावणे शुभ आहे. कोणती आहे उत्तर दिशा. उत्तर दिशा ही कुबेराची म्हणजेच धनाची देवता यांची दिशा मानली जाते. येथे मनी प्लांट, तुळस, फर्न किंवा इतर हिरवीगार झाडे लावल्याने संपत्ती आणि सौभाग्य वाढतं. पूर्व दिशा ही दिशा सूर्याच्या ऊर्जेने भरलेली आहे. या दिशेला रोप लावल्याने घरात ताजेपणा, आरोग्य आणि समृद्धी येते. त्यामुळे पूर्वेला जास्त करून झाडं लावली जातात. त्यामुळे सूर्यप्रकाश त्या झाडांवरती पडतो. सकाळचा सूर्यप्रकाश रोपांना व झाडांना ताजंतवानं आणि हिरवीगार ठेवतो आणि ही दिशा मानसिक शांतीसाठी देखील चांगली मानली जाते. ईशान्येला फक्त लहान रोपं ठेवा, जसं की तुळशीचं रोप पवित्र मानलं जातं, त्याला देवत्व प्राप्त आहे आणि ते पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. काटेरी झाडे आणि सुकलेली झाडे जसं की निवडुंग, बाभुळं किंवा इतर कोणतेही काटेरी रोपं घरात ठेवू नये किंवा आपल्या अंगणात देखील लावू नये. यामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव आणि मानसिक अशांतता येते. गुलाबाचे झाड वगळता घरामध्ये सुकलेल्या किंवा कोमजलेल्या वनस्पती ठेवणे देखील अशुभ मानलं जातं. ते नकारात्मकता पसरवतात, म्हणून अशी झो रोपं व झाडं ताबडतोब काढून टाकावी. आपल्या घराच्या अवतीभोवती सुंदर अशी झाडे तुम्ही लावू शकता. आपल्या अंगणामध्ये कोणतं झाड असो किंवा नसो, मात्र काही अशी महत्त्वाची झाडे आहेत जसं की तुळस. तुळस ही आपल्या अंगणामध्ये असायलाच हवी. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बेलाचं झाड. बेलाचं झाड जे आपण शिवशंकर शिवपिंडीवर बेल अर्पण करतो ते झाड रोप स्वरूपात तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता. मात्र बेलाचं झाड आणि तुळस जवळ लावायची नाही, यामध्ये अंतर हे असायलाच हवं. त्याचबरोबर आपण शमीचं झाड देखील आपल्या दारामध्ये लावू शकतो. मनी प्लांट देखील आपल्या दारामध्ये असायलाच हवा. त्याचबरोबर सुगंधित फुलं जे की आपण देवांना अर्पण करू शकतो अशी फुलांची झाडे देखील आपण आपल्या दारामध्ये लावू शकतो. मात्र जसं की काटेरी जे आजकाल जे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये नवीन नवीन फुलं आली आहेत, ज्याला काटे वगैरे असतात ज्या रोपट्यांना, तशी झाडे चुकूनही लावू नये. त्यामध्ये आपलं जे गुलाबाचं झाड असतं ते चालतं, मात्र इतर काटेरी जसं की निवडुंग झालं किंवा आणखी आणखी कुठलंही काटेरी झाड झालं ते आपल्या दारामध्ये चुकूनही लावू नये.
व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.